हाय हॅलो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. I hope सर्वजण मस्त आणि मजेतच असाल आणि मजेतच असायला हवं. तर सकाळची वेळ आहे आणि नेहमीप्रमाणे मी इकडे दूध तापवायला ठेवलेलं आहे आणि सकाळचा चहा आणि नेहमीप्रमाणेच माझा आजसुद्धा शाबू आदल्या दिवशी घालायचा भिजत विसरलेला आहे. आता काय तासाभरात भिजतोय असं मी कोमट पाणी करते आणि त्यामध्ये अगोदर 2-3 वेळा धुवून घेते, म्हणजे स्टार्च त्याचं एकदा निघून गेलं की त्यामध्ये असं कोमट पाणी घालून एक बोटभर म्हणजे एक हाता आपल्या बोटाचं कांड असतं तिथपर्यंत असं पाणी ठेवते त्यामध्ये आणि एका अर्ध्या तासात तर भिजतो आणि एकदम मोकळा मोकळा होतो. आता मी दाखवेनच पुढे. फोडणी टाकल्यानंतर पहिल्यांदा हे भिजत घालतो. एक तासाभरातच मला आता करायचं आहे. वाजलेलं आहेत 12, कारण आज आहे शनिवार, मुलांना पण सुट्टी आहे, त्यामुळे तीसुद्धा घरात आहेत. एवढी भांडी पडलेली आहेत, स्वयंपाकाच्या अगोदर आता करत करतच मी करेन. पहिल्यांदा दूध उकळलं की मग बाकीच्या कामाला निवांत, नाही तर दुधाकडे एकदा दुर्लक्ष केलं की कधी नसल ती पिशवी राहिली की राहत्याच. आणि दिवसभरात किती वेळा चहा होता आमच्या घरी, बऱ्याचदा तुम्ही बघितलं असेल 2 ते 3 वेळा होतो चहा वगैरे झालेला आहे. म्हटलं पहिल्यांदा सगळं टेबल खुर्च्या सगळं पुसून काढणार आणि लोटल्यानंतरच माझं डोकं जरा शांत झाल्यावर बाकीची कामं सुचल म्हटलं. आणि स्वच्छ पहिल्यांदा मी केल्यानंतर असं कणिक मळून ठेवलं होतं. आता ह्या बटाट्याची एक रेसिपी बनवणार आहे, त्यामुळे व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आता हा पुदिना 2-3 दिवस झालं आणून ठेवला आहे फ्रीजमध्ये, त्याला पाण्यात घालून ठेवला आहे, कारण त्याला आता एक 15 ते 20 दिवसात मुळं आली की मी बाहेर कुंडीत मिस्टरांना लावायला लावणार आहे. आणि भांडी बघू शकते अजून घासलेली नाहीत म्हणून मी दाखवायला लागले. तर असो, आता नाश्त्याला पहिल्यांदा करायला घेतले, मुलांचं पहिल्यांदा करूया म्हटलं. त्यांना आज नाश्त्याला पोहे हवे होते, काहीतरी एक्झाम म्हणजे शाळेमध्ये त्यांच्या परीक्षा असल्यामुळे आज दोघांनाही सुट्टी आहे, क्लास नाही, शाळा नाही. मग घरात तर त्यांना नाश्ता देणं गरजेचंच आहे, घरात असो बाहेर असो नाश्त्याची सवय आम्हाला पहिल्यापासून लागलेलीच आहे. त्यामुळे नाश्ता झाल्याशिवाय काही दिवसभर सुचतच नाही मला पण आणि मुलांना पण. पहिलं चौघंजण आम्ही नाश्ता करतो, मिस्टरांचा तर का उपवासच आहे. तर बघा बटाटे मगाशी ठेवले होते, त्याची मी रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. तर बटाटे छान असे हाताने स्मॅश केलेले आहे, त्यामध्ये कोथिंबीर, हिंग, हळद, मी जो बनवलेला गरम मसाला, मी कोल्हापुरी चटणी आणि ह्या मिरच्या हिरव्या कट केल्यात बारीक आणि आलं लसणाची तयारच पेस्ट आहे. म्हटलं तर संपूर्णच टाका, एकदा उघडले पाकीट मग भरभर सगळ्या पदार्थात घालून संपवायचं म्हटलं. आणि छान असं त्याचं स्मॅश करून ते एकत्र करायला लागले मी. आणि कणिक तर अगोदर मळलेल्या, गेस करू शकता काय बनवत आहे ते कमेंट करून नक्की सांगा, कारण मुलं फार दिवस झालं लागल्यात आहे मला हाच पदार्थ हवा आहे, त्यांना फार आवडीचा आहे आणि माझ्या हातचं तर एकदम आवडतंच त्यांना. आता इथं मी एका पातेल्यात दही काढलेलं आहे, ही सुद्धा रेसिपी सोबतच शेअर करते. हा कढीपत्ता आम्ही बाहेर लावलेला आहे तोच घेतलेला आहे. तेलामध्ये जिरं मोहरीची छान अशी फोडणी दिलेली आहे आणि त्यामध्ये मिरची आणि कढीपत्ता फक्त टाकलेला आहे. आणि दह्यामध्ये काय केलं आहे मी, थोडंसं मीठ आणि साखर टाकले. आता हा जो काय तडका मी दिलेला आहे तोच मी देत आहे. थोडं मीठ कमी वाटलं म्हणून थोडंसं घातलं. आता छान असा तडका देणार दहीला. आता कोण कोण असं करून खातं ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. ही रेसिपी मी एका यूट्यूबरकडूनच बघितली आणि मला तेव्हापासून फार आवडायला लागल्या. मी नेहमीच आता ही करून खायला लागले. तर आज जे काय मी बनवणार आहे त्याच्यावर चटणी नाही तर अशा पद्धतीचा दही तडकाच घेणार आहे. सगळेजण आता काय रिॲक्शन येतात मुलांच्या पण ते बघणार आहे. याच्यावर कशी चव लागत्या हे बघायचं आहे ॲक्च्युली मला. नुसतंच दहीबरोबर आम्ही खात होतो, तर दही तडक्याची जी काय मज्जा आहे ती आता बघूया म्हटलं. आणि छान असा DahiTadka तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करू शकता, छान लागतो अशा पद्धतीने आणि आम्हाला तर फार आवडतो. तर ते झाल्यानंतर आता मिस्टर येतील म्हणून पहिल्यांदा मी शेंगदाण्याचं कूट करून घेतलं, कारण येण्याची वेळ झाली. आता बघूया तो सुद्धा शाबू कसा होतोय, कारण पहिल्यांदाच मी असं कोमट पाण्यामध्ये घातलेलं आहे. एक दोनदा घातलं होतं ते काही फेल गेलं होतं, पण ह्यावेळेला बघूया बरोबर परफेक्ट तसा मोकळा शाबू बनतो काय म्हटलं. आणि हा जो काय बनवायला तो मी थोडा पुदिना आणि मिरची कोथिंबीर वाटण घालून मसाले भात बनवाले. प्रत्येक वेळेला मसाले भात बनवण्याची जी काय माझी पद्धत आहे ती प्रत्येक वेळेला वेगवेगळी चव होते, कारण मला वेगवेगळ्याच पद्धतीनं नेहमी एकच टेस्ट अशी खाऊ वाटत नाही. एकदा नुसतं बटाटा घालीन किंवा फ्लावर बटाटा घालीन किंवा टोमॅटो वाटाणा घालीन किंवा वेगवेगळ्या ज्या भाज्या आहेत किंवा सगळ्याच एकदम घालीन असं करते. आणि पुदिना असेल तर वापरते, नसेल तर वापरत नाही. तर छान असा माझा मसाले भातसुद्धा होत आहे. मी आता गरम पाणी केले कारण त्यामुळे तो भात छान होतो. गरम पाण्याने मसाले भात, गार थंडीमध्ये जर गार पाणी घातलं तर शिजायलासुद्धा वेळ लागते, म्हणून मी गरमच घालते शक्यतो सगळ्याच मसाले भाताला. तर मी इकडे शाबूसुद्धा लगेच फोडणी टाकायला घेतला. तेलात जिरं आणि मिरची टाकलेली आहे. छान असं भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि शाबू घातला आहे आणि छान असा एक नंबर शाबू झालेला आहे. असा सुट्टा सुट्टा सगळा, प्रत्येक वेळेला काय असं बनत नाही, आदल्या दिवशीसुद्धा मी घालते, त्याच्यापेक्षा भारी एकदम सुट्टा मोकळाच झाला आहे बघा, एक नंबर. आता प्रत्येक वेळेला म्हटलं मुद्दाम विसरायचं घालायचं आणि असंच करायचं असं चाललं होतं डोक्यामध्ये, आणि मुद्दाम का होईना पण छान होईल ह्या हेतूने, बाकी काही नाही. आदल्या दिवशी घालते तर गिचगिचीत होतोय आणि असा जर घातलंय तर मला एकदम परफेक्ट वाटायला लागलाय. म्हटलं आता असंच करूया, म्हणजे जेवणाचं जेव्हा बनवतोय तेव्हाच हा भिजवत घालायचा असं डोक्यात चालू आहे. आणि शनिवार गुरुवार हा मिस्टरांचा नेहमीचा आहे. तर कणिक छान अशी मळून घेतलेली होतीच मी अगोदर, आणि एकदा थोडीशी मळली तेलावर आणि घेतलं आहे. आता मी काय करायले तर बटाट्याचे पराठे आणि DahiTadka तर बघितला आहे, त्याच्याबरोबर कसं लागतं हे बघायचं आहे. तर ह्याचं छान असं पुरण भरल्यासारखं भरून घेणार. आणि आम्हाला कसं जास्त बटाटे भरून म्हणजे जे काय बटाट्याचं पुरण आहे ते भरून लागतं मुलांनासुद्धा. आणि जे काय बटाटे जरी बाहेर आले तरी त्याचा जे करपटपणा किंवा खरपूसपणाची जी टेस्ट आहे ती मुलांना फार आवडते. आणि बरेच दिवस झालं होतं आज करूया उद्या करूया म्हटलं, आज मुहूर्त जे निघाला बटाट्याचे पराठे बनवण्याचा आणि दही तडक्याचा सुद्धा तुमच्याबरोबर रेसिपी पण शेअर करता येईल म्हटलं. माझं मी एकटीच करून खात होते, मुलं कधी असे खाल्ली नाही त्याच्याबरोबर, नाही तर सॉसच घेऊन खातात पराठ्याबरोबर. तर माझे असे छान पराठे बनत आहेत आणि छान असं तेलसुद्धा मी तव्यावर पहिल्यांदा का टाकून घेतलं, कारण चिटकू नयेत. आता थोडंसं काय झालं होतं, माझं जे काय बटाटे होते ते जास्त शिजले होते आणि पातळ झाले होते, त्यामुळे असं उचलताना थोडासा त्रास होत होता, नाहीतर टेस्टला तर एक नंबरच झाले होते. मुलं तर सारखं म्हणाले, ताई सारखं सारखं करत जा. आणि मुलांच्या तर आवडीचा हा पदार्थ आहे पराठे. त्यांना असे बटाट्याचे किंवा वेगळे आपले मटारचे वगैरे, मटारचे पण मी करणारच आहे नेक्स्ट वीकमध्ये. तर बटाट्याचे म्हणलं पहिल्यांदा करूया आणि मग एक नंबर टेस्ट झाली होती त्यांची. तर मुलगा सारखा कॅमेरा वरखाल वरखाल करायला, जरा त्याला धर म्हटलं, जवळून जरा घ्यायला पाहिजे, दाखवायला पाहिजे म्हणून. तर किती हलवा लागलाय, स्थिर एका ठिकाणी ठेवणा झालाय. तर तेल दाखवते तुम्हाला, आईने किती तेल घातले बघा. आता पराठे म्हणल्यावर तेल तर इतकं घालायलाच लागणार आहे म्हटलं, नाहीतर ते कोरडा कोरडा अगदी हे टोटरं लागल्यासारखंच लागणार म्हटलं त्याला. म्हणून म्हटलं तेल जरा पहिल्याच पराठ्याला लागेल, नंतरच्या काय लागणार नाही म्हटलं इतकं, कारण चिटकू नये म्हणून मी असं घातलंय. तर छान असा खरपूस मंद गॅसवर मी भाजून घेणार, तरच त्याची चव एक नंबर लागते, नाहीतर वरून खरपूस भाजायचं ना आतनं कच्चं राहायचं ते कणिक, असं व्हायला नको. आणि जेवढं खरपूस भाजीन मंद गॅसवर तेवढी त्याची चव एक नंबर लागते. त्यामुळे आता बरेच दिवसानं केल्यामुळं मुलं आता तुटूनच पडणार आहेत. त्यामुळे करतानाच मी जास्त केलेलं आहे सारण किंवा जे काय पुरण. आता मिस्टरांचा उपवास आहे, मिस्टर लागले होते म्हणायला माझ्या उपवासा दिवशी असलं काढताय सवय, मला काही मिळत नाही खायला. तर त्यांच्यासाठी काही नाही, 2 ठेवलेले आहेत, त्यांनी उपवास सोडताना संध्याकाळी खातील. तर असं म्हणत होते, मला हसायला आलं. म्हटलं मुद्दाम नाही केलं, एकतर भाजीला काही नव्हतं म्हटलं, आणि म्हटलं तर बटाटे असं तसं करण्यापेक्षा म्हटलं बटाट्याचं हे करूया म्हटलं पराठे, कुठं कांदा वगैरे चिरत बसू आणि वेगळी फोडणी देत बसू, म्हणून मी असं केलं. आणि भात तर डाळीची आमटी आणि कधी करत बसायची म्हटलं, आता आज जरासं वेगळं म्हणून मी नुसता मसाले भात केला आहे. तूप आणि मसाले भात आमच्या घरी खातात म्हणून म्हटलं तसं केलं आहे, बाकी काही नाही म्हटलं. एक तासाभरात तर मला आवरायचं होतं, कारण मुलगा मोठा रात्री अभ्यास करत बसला, बराच वेळ वेळानं उठला, त्यामुळे वेळ फार झाला आणि सगळं वेळेत होतं आहे का नाही हे मला टेन्शन होतं. तर असो, आजचा व्लॉग आवडला असल्यास तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, thank you so much.